एका अस्पृश्याच्या हस्ते आम्ही पूजा होऊ देणार नाही, तर मी मूर्ती फोडून टाकेन. तेव्हा प्रबोधनकार काय पण करू शकतात ते तेव्हा लोकांना माहित होतं.
या सगळ्यात मला एक असा प्रश्न पडतो, मी तुमची अ, एक पोस्ट वाचली होती, फेसबुक पोस्ट, तर अ, त्याच्यामध्ये तुम्ही प्रबोधनकार यांच्याबद्दल एक प्रसंग सांगितलेला होता आणि त्या प्रसंगात असं होतं की दलिताच्या हस्ते गणपती बसवला नाही तर अ, ते फार वाईट होईल किंवा मी मूर्तीच फोडून टाकेल असं prabodhan हा इशारा दिला होता प्रबोधनकार ठाकरेंनी.
असा इशारा दिला.
आणि अ, अलीकडेच एक दलित कुटुंबातला व्यक्ती सरन्यायाधीश पदापर्यंत पोहोचतो आणि त्याच्यावर बूट फेकण्यापर्यंतचा प्रयत्न केला जातो. आता दोघं गोष्टी नक्कीच वेगळ्या आहेत, पण तरी त्या एका दलिताशी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राशी जोडल्या गेलेल्या आहेत. मग तुम्ही या दोघं अँगल किंवा या दोघं गोष्टींकडे कशा अँगलने बघतात?
प्रबोधनकार साधारणतः शंभर वर्षांपूर्वी काय घडलं होतं असा इतिहास लिहिण्याचा त्यांनी खूपदा प्रयत्न केला. म्हणजे त्याचं पुस्तक काढणार होते, ते जमलं नाही. मग त्याच्यानंतर त्यांनी अं, जे प्रतापसिंह, छत्रपती प्रतापसिंह आणि रंगो बापूजी नावाचं पुस्तक लिहिलं. साधारणतः शंभर वर्षापूर्वी काय इतिहास आहे असं त्यांनी त्याच्यातून मांडलेलं आहे. तर आत्ताही मी अशाच पद्धतीने ते प्रबोधनकारांनी जो रस्ता दाखवलाय, आत्ता जेव्हा भूषण गवईंवर, सरन्यायाधीशांवर बूट फेकला जातो आणि तो फेकणारा काय सांगतो, काय ते म्हणतो,
बरोबर. हो. हां.
धर्म का अपमान नहीं सहेगा.
हां.
सनातन धर्म का इति अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, असं जेव्हा म्हणतो तेव्हा तो धमकी देतोय, एकट्या गवईंना नाही, गवईंसारख्या सगळ्या न्यायव्यवस्थेला धमकी देतोय की सनातन धर्म का इतिहास नहीं सहेगा हिंदुस्तान. हे सनातन विनातन जे काय आहे ना, हे आत्ता आपण ऐकायला लागलो गेल्या पाच सात वर्षात. नाही तर आतापर्यंत हिंदू गर्व से कहो हम हिंदू है इथपासूनच आम्ही लहानपणापासून, माझ्या लहानपणापासून ऐकत आलेलो होतो.
बरोबर. हं.
तर हे हिंदूच आता सनातन होतंय. तर आपण हे शंभर वर्षाच्या पलीकडे जेव्हा बघतो तेव्हाही हेच सांगत होते की बाबा तुम्ही एका अस्पृश्याच्या हस्ते आम्ही पूजा होऊ देणार नाही. ते काय झाली होती कथा मी सविस्तर सांगत नाही, पण तेव्हा असं घडलं होतं. आजपासून बरोबर शंभर वर्षापूर्वीची गोष्ट. इकडून जवळ दादरमध्ये गणेशोत्सव होता, ते वर्गणी सगळ्यांकडून गोळा करायचे, पण सगळेच्या सगळे कमिटीवरचे मेंबर हे ब्राह्मणच असायचे, सगळे कार्यक्रम ब्राह्मणांचे व्हायचे, सगळे जे काय व्हायचं ते सगळं पूजा ब्राह्मणांकडून व्हायची, ब्राह्मणांच्या हस्तेच व्हायचे. तेव्हा मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉ रावबहादूर बोले अशी फार मोठी मोठी माणसं होती, ती सगळी जण त्याच्या विरोधात आंदोलन करत होती. ही सगळी दादरकर मंडळी आंदोलन करत होती. मग त्याच्यात प्रबोधनकार जोडले गेले, तिकडे फार मोठा गोंधळ सुरू आहे, तुम्ही या सगळेजण बोलवताय. आणि मग तेव्हा ते गेले आणि मग तेव्हा त्यांनी सांगितलं की जर अस्पृश्याच्या हस्ते पूजा होणार असेल तरच ती पूजा होईल, जर तीन वाजेपर्यंत झाली नाही तर मी मूर्ती फोडून टाकेन. तेव्हा प्रबोधनकार काय पण करू शकतात ते तेव्हा लोकांना माहित होतं. त्याच्यामुळे लगेच त्यांनी त्याच्यावर एक मांडवली केली, ती तयार झाली.
मडके बुवा नावाचं एक परळचा चौक आहे, मडके बुवा चौक, ते मडके बुवा नावाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी होते, त्यांचे बॉडीगार्ड देखील होते. तर त्या मडके बुवांनी, मडके बुवांच्या हस्ते म्हणजे मडके बुवांनी फुल द्यायचं जे तो भट आहे तो गणपतीवर वाहणार, अशा पद्धतीने एक मधला मार्ग शोधून, पण ही पण मोठी गोष्ट होती त्या काळात. तर हे करण्यात आलं आणि मग ते त्या काळात तसा मार्ग काढला ना, धक्का दिला ना त्या सगळ्या व्यवस्थेला. आणि आज साधा निषेध पण नाही होत भूषण गवईंवर फेकल्या जा किंवा प्रबोधनकारांची पुस्तकं फेक जेव्हा समोर फेकली जातात तेव्हा त्याचा साधा निषेध पण होत नाही. हा फरक आहे त्या काळात आणि या काळात. कारण ती जी सनातनी आघाडी आहे ती या प्रसंगातून शंभर वर्षात शिकली आहे आणि त्याच्या विरोधात संघर्ष करणारी जी समतावादी आघाडी आहे ती मात्र त्याच्यातून काही शिकायला कबूल नाही, तयार नाही, असा याचा अर्थ होतो. आपण त्याच्याकडे ह्या सगळ्या इतिहासाच्या, मी जे म्हणतोय ना की असे असे प्रसंग वारंवार येतच राहणार आहे, असा काळ वारंवार येतच राहणार आहे. त्या काळात आपल्याला या सगळ्या गोष्टींकडे बघायला हवं आणि त्याचा संघर्ष करायला हवा आपापल्या पातळीवर.